मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी चित्रवाक्य वाचन भाग 5 पाहणार आहोत. यामध्ये दिलेल्या चित्राच्या मदतीने आपल्याला वाक्य तयार करायचं आहे. चला तर मग पाहूया चित्रवाक्य वाचन भाग 5. पहिलं चित्र आहे पहा कुलूप. कुलूप, हे कुलूप आहे. वाक्य होईल हे कुलूप आहे. यावरूनच आपण अजून एक वाक्य बनवूया. कुलूप छान आहे. पुढचं वाक्य होईल कुलूप छान आहे. पुढचं चित्र आहे जीप. जीप, ही जीप आहे. वाक्य पहा, ही जीप आहे. जीप आणि पहा जीप धावत आहे. जीप धावत आहे. पुढचं चित्र आहे पहा गाढव. गाढव, पहिलं वाक्य होईल हे गाढव आहे. परत एकदा पहा, हे गाढव आहे. गाढव आणि वाक्य होईल गाढव उभे आहे. गाढव उभे आहे. खोकं किंवा बॉक्स आहे पहा. खोके, हे खोके आहे. हे खोके आहे.
खोके, खोके छान आहे. पुढचं वाक्य होईल खोके छान आहे. पुढचं चित्र आहे पहा कढई. ही कढई आहे. ही कढई आहे. कढई, कढई फिरत आहे. कढई फिरत आहे. पुढचं चित्र आहे पोपट. पोपट, हा पोपट आहे. हा पोपट आहे. पोपट, पोपट हिरवा आहे. पोपट हिरवा आहे. त्यानंतर पहा चांदणी. काय आहे? चांदणी. ही चांदणी आहे. वाक्य होईल ही चांदणी आहे. यावरूनच आपण आणखी एक वाक्य बनवूया. चांदणी, चांदणी छान आहे. पुढचं वाक्य होईल चांदणी छान आहे. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.